देवरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित उन्हाळी शिबिराने विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले. या शिबिरात विद्यार्थ्यांना अभिनव पद्धतीने शिक्षण देण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या उज्ज्वल भविष्याची मुहूर्तमेढ रोवली गेली.
amravati जिल्ह्यातील देवरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शिक्षण विभागाच्या वतीने उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. इंटरनेटच्या या युगात विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणासोबतच आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडून घेण्यासाठी हे शिबिर अत्यंत महत्त्वाचे ठरलेत. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळालेत. इयत्ता दुसरी ते चौथी विद्यार्थ्यांकरिता आयोजित या शिबिरात शैक्षणिक पूर्वतयारीवर विशेष भर देण्यात आला. गणित आणि इंग्रजी यांसारख्या विषयांचे अध्यापन नाविन्यपूर्ण पद्धतीने करण्यात आले. यासोबतच योग, नृत्य, प्राणायाम, चंद्रयान तीनची माहिती आणि गावाचा नकाशा तयार करणे यांसारखे विविध अनोखे उपक्रमही विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी कागदापासून विविध वस्तू तयार करत आपली कल्पनाशक्ती आणि कौशल्य प्रदर्शित केले. मुख्याध्यापिका प्रतिभा चांदूरकर यांनी व्यक्त केलेल्या मतानुसार हे शिबिर विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता अत्यंत मोलाची मदत करेल. शासनाने असे उपक्रम राबविणे ही काळाची गरज असून यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, असेही त्या म्हणाल्यात.
मी कुमारी प्रतिभा नानाजी चांदूरकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवरा येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. दोन मे पासून जिल्हा परिषद शाळेमध्ये उन्हाळी शिबिर चालू आहे. या उन्हाळी शिबिरामध्ये सौ माधुरी चेतन नेली या निपुण अंतर्गत काम करणारी लीडर माता आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य करणारा अभिषेक बनसोड हे उन्हाळी शिबिराचा कार्यभार सांभाळत आहे. उन्हाळी शिबिरामध्ये भाषा, गणित आणि इंग्रजी या तिन्ही विषयाचं अतिशय उत्कृष्टरित्या अध्यापन कार्य चालू आहे आणि जे विद्यार्थी अभ्यासामध्ये मागे पडलेले आहे त्या विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी उत्कृष्ट कृतीद्वारे, उपक्रमाद्वारे प्रयत्न चालू आहे. तसेच चंद्रयान थ्री हा उपग्रह हे यान तयार करून या यानाअंतर्गत चंद्रयान थ्री तयार करण्याचं उद्दिष्ट कुठून लॉन्च झालं, त्याची उद्दिष्टे काय होती, याविषयी प्रोजेक्ट तयार करून विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर रीतीने मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सूर्यमालेविषयी सुद्धा अतिशय उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. विविध कृतीद्वारे, उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहामध्ये जे अभ्यासामध्ये मागे असलेले विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी अतिशय उत्कृष्ट रीतीने कार्य केले जात आहे. तसेच उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल आमच्या गावाचे सरपंच, उपसरपंच यांनी अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त त्यांना अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन तिचा सन्मान करण्यात आलेला आहे. शॉल, श्रीफळ देऊन त्याचा स त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि आमचे जे अभ्यासामध्ये मागे पडलेले विद्यार्थी आहे त्यांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी उन्हाळी शिबिराचा अतिशय उपयोग, सुंदर उपयोग झालेला आहे.
जे उन्हाळी शिबिर आहे, आत्ता बरेचशा जी मुलं असतात त्या मुलांच्या घरी एवढी अभ्यासक्रमाची सोय नसते. आई वडील एवढे आई वडिलांना फारसा वेळ भेटत नाही, पण या उन्हाळी शिबिरामुळे त्यांचा जो वाया जाणारा वेळ आहे तो या उन्हाळी शिबिरामुळे त्यांचा उपयोगी झाला आणि जे अभ्यासक्रमामध्ये मागे झालेले असलेले विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी खूप फायदा झालेला आहे. जग बदलत चाललेलं आहे आणि बदलत्या जगानुसार आपल्याला सुद्धा बदलणं आवश्यक आहे. त्यामुळे चंद्रयान थ्री सारखे नवीन उपक्रम तयार करून विद्यार्थ्यांना वैज्ञ विद्यार्थ्याच्या मनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे हा एक उद्देश होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना नवीन चालना मिळाली या उपक्रमामुळे.
या उन्हाळी शिबिरामुळे देवरा येथील चिमुकल्यांना केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे तर व्यावसायिक आणि कलात्मक शिक्षणाचेही धडे मिळाले. भविष्यात असे आणखी उपक्रम राबविले जातील अशी अपेक्षा आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला नवी दिशा मिळेल.